नमस्कार. मराठी चित्रपटसृष्टीतून एक दुःखद माहिती समोर येत आहे. एका अतिशय सुप्रसिद्ध मराठी कलाकाराचे दुःखद निधन झाले आहे. सुप्रसिद्ध मराठमोळे दिग्दर्शक विवेक वाघ यांचे दुःखद निधन झाले आहे. अल्पशा आजाराने त्यांनी या जगाचा निरोप घेतला. त्यांच्या निधनामुळे त्यांच्या कुटुंबावर शोककळा पसरली आहे. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. ते 54 वर्षांचे होते. प्रसिद्ध अभिनेते मिलिंद शिंत्रे यांनी फेसबुक पोस्ट शेअर करत विवेक वाघ यांच्या निधनाची माहिती दिली आहे. विवेक वाघ यांनी त्यांच्या मृत्यूपश्चात एक महत्त्वाचा निर्णय घेतला होता. त्यांनी अवयवदान करण्याचं ठरवलं होतं. विवेक वाघ यांच्या मृत्यूनंतर त्यांचे अवयव दान करण्यात आले आहेत. त्यांच्या या निर्णयामुळे सर्वच जण गहिवरले आहेत. विवेक वाघ यांच्या जक्कल या माहितीपटाला राष्ट्रीय पुरस्कार देखील मिळाला होता. त्याचप्रमाणे त्यांनी शाळा, फॅन्ड्री या सिनेमांसाठी कार्यकारी निर्माता म्हणून काम केलं होतं. सुप्रसिद्ध मराठी चित्रपट सिद्धांत या सिनेमाचं दिग्दर्शन करून त्यांनी चित्रपट विश्वात पदार्पण केलं होतं. विवेक वाघ यांना भावपूर्ण श्रद्धांजली.